नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत शालेय शिक्षण विभागाचा एक अतिशय महत्त्वाचा GR. RTE अंतर्गत 25% राखीव जागांवरील विद्यार्थ्यांच्या शिक्षण शुल्क भरपाईबाबतचा नवा शासन निर्णय. तर बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा म्हणजेच RTE act 2009 यामध्ये कलम 12(1)(c) अंतर्गत खाजगी विना अनुदानित शाळांनी 25% जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुलांसाठी राखून ठेवायच्या आहेत. या विद्यार्थ्यांचे शिक्षण शुल्क शासनाकडून भरले जाते. त्यासाठीच या नवीन GRमध्ये मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर या GRनुसार शासनाने ₹74 कोटी इतका निधी मंजूर केला आहे. हा निधी 2025-26 या आर्थिक वर्षासाठी RTE अंतर्गत विद्यार्थ्यांच्या शिक्षण शुल्क भरपाईसाठी वापरला जाणार आहे. तर काही शाळांनी शासनाकडे शुल्क भरपाई न मिळाल्यामुळे माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशानुसार हा निधी थेट त्या शाळांना देण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर यासाठी शाळांसाठी अटी काय आहेत ते पाहूया. निधी मिळवण्यासाठी शाळांनी काही अटी पूर्ण कराव्या लागतील. नंबर 1, शाळेने RTE अंतर्गत मान्यता प्राप्त असावी. नंबर 2, शाळेच्या वेबसाईटवर किंवा RTE पोर्टलवर शुल्काचा तपशील प्रकाशित केलेला असावा. नंबर 3, विद्यार्थ्यांची माहिती व आधार क्रमांक पोर्टलवर नोंदलेली असावी. नंबर 4, फक्त प्रत्यक्ष RTE प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनाच लाभ मिळेल. नंबर 5, कोणत्याही प्रकारे शासनाकडून मोफत सुविधा घेणाऱ्या शाळांना अतिरिक्त भरपाई दिली जाणार नाही. तर असे नंतर निधी वितरण प्रक्रिया कशी आहे ते पाहूया. तर हा निधी शिक्षण संचालक म्हणजे प्राथमिक पुणे यांच्यामार्फत विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा परिषद आणि शाळा स्तरापर्यंत वितरित केला जाणार आहे. सर्व खर्चाची नोंद शासनाच्या केंद्रीकृत पोर्टलवर करावी लागेल. तर या GRमुळे हजारो गरीब व वंचित मुलांचे शिक्षण सुरू ठेवणे सुलभ होणार आहे. शासनाने दिलेला हा निधी RTE अंतर्गत विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीचे GR सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.